आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
श्री स्वामी समर्थ. सर्व मालेगाव शहरातील तसेच मालेगाव तालुक्यातील सर्व स्वामी भक्तांना विनंती करण्यात येते, येत्या 3 तारखेला स्वामी समर्थ पालखी पादुका परिक्रमेचे आयोजन जे स्वामी समर्थ मित्रमंडळाने केलेले आहे, तर सर्व भक्तांनी, स्वामी भक्तांनी सायंकाळी 5 वाजेला मिरवणुकीला सुरुवात होईल आणि त्या मिरवणुकीची सांगता 8:30 वाजेपर्यंत IMA hall, Deepak थिएटरच्या पाठीमागे, वर्धमान नगर येथे होणार आहे. आणि याच्यात विविध पथकांचं आपले नृत्य, गायन आयोजन केलेले आहे. तर त्या सर्व कार्यक्रमाचा स्वामी भक्तांनी लाभ घ्यावा. तसेच तेथे एक स्वामी समर्थांचं आणि शंकर महाराजांचं एक प्रतिकृती म्हणून एक देखावे सादर करण्यात येणार आहे. जास्तीत जास्त सेवेकऱ्यांनी स्वामी पादुकांच्या दर्शनाचा लाभ घ्यावा व या मिरवणुकीमध्ये तन मन धनाने सर्वांनी सहभागी व्हावे व सहकार्य करावे ही नम्र विनंती. श्री स्वामी समर्थ.
दिनांक 3/5/2024 वार शुक्रवार रोजी स्वामी समर्थ अक्कलकोट श्री स्वामी समर्थ पालखी पादुका प्रमुख परिक्रमाचा कार्यक्रम होणार आहे. पालखी पादुका परिक्रमा कृषीनगर येथून सुरुवात होऊन राळोबा नाका, हेरम गणेश मंदिर, मेन रोड, गवळीवाडा मार्गे मोची कॉर्नर, त्यानंतर श्री आंबेडकर नगर, श्रीरामनगर, टिळक चौक मार्गे LIC ऑफिसच्या पाठीमागे IMA hall येथे मिरवणूक थांबणार आहे. आणि त्याचा दुसऱ्या दिवशी 4/5/2024 रोजी धुळे येथे ती मार्गस्थ होणार आहे. मंडळाविषयी बोलायचं म्हटलं तर 25 वर्षापासून कुठलाही पैसा किंवा कुठल्याही माणसाकडून देणगी न घेता श्री स्वामी समर्थ मित्रमंडळ वर्धमान नगर यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम राबवला जातो.
स्वामी समर्थ गणेश मंडळ वर्धमान नगर येत्या 25 म्हणजे 1995पासून या पालखी परिक्रमेला सुरुवात झालेली आहे. अन्नछत्र मंडळाची पालखी असते आणि त्यात स्वामींच्या पादुका असतात. तर हा कार्यक्रम आम्ही सर्व मित्र मिळून 1995पासून राबवतो आणि ह्या पालखीचं नियोजन हे कोणताही बाहेरून कोणत्याही सेवेकऱ्यांकडून आम्ही कोणत्याही प्रकारची मागणी करत नाही. फक्त सेवा म्हणून सर्व मित्रमंडळ या पालखीचं नियोजन करत असतं.
त्यातल्या त्यात विशेष सांगायचं म्हणजे प्रत्येक व्यक्तीची इच्छा आहे की अक्कलकोटला जावं, पण ते प्रत्येक व्यक्तीला अक्कलकोटला जाता येत नाही. त्यामुळे ह्या जो पालखी पादुका परिक्रमाचं जे नियोजन आहे हे प्रत्येक भाविकाला दर्शन व्हावं यासाठी अक्कलकोटहून ही पालखी पादुका परिक्रमा होत असते.